रामी येथील विद्यमान उपसरपंच यांची तापी नदी पुलावरून उडी घेत आत्महत्या. सविस्तर वृत्त असे की सोमवारी दुपारी दीड वाजेच्या सुमारास रामी तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे येथील विद्यमान उपसरपंच जवानसिंग काशीनाथ गिरासे राहणार रामी वय त्रेचाळीस यांनी तापी नदी पात्रात उडी घेत आत्महत्या केल्याची घटना घडली. तापी पुलावर पॅन्ट आणि चप्पल काढून जवानसिंग याने तापी पात्रात उडी घेतली. ही घटना पुलावरून वापरणाऱ्या प्रवाशांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरड केली आणि घटनेची माहिती सारंगखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण चव्हाण यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पुलावर बघायची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. काही काळ पुलावर दोन्ही बाजूला वाहनांची मोठी रांग लागली होती. पोलिसांनी ही वाहतूक कोंडी सुरळीत केली. जवानसिंग शहादा येथे विवाह समारंभासाठी गेले होते. रामी आणि पथारे येथील अनेक जण या विवाह सोहळ्यासाठी शहादा येथे गेले होते. शहाद्याहून परतताना अनेकांच्या ही बाब लक्षात येताच रामी आणि पठारे येथील नातेवाईकांनी तापी नदी पात्रावर मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. टाकरखेडा येथील मासेमारी करणारे तरुण रमेश लक्ष्मण धनराज यांनी मृतदेह शोधण्यासाठी मदत केली. त्यांनी जवळपास दीड तासांच्या अथक प्रयत्नांनी मृतदेह शोधून नातेवाईकांच्या सुपूर्द केला. सदरील हद्द दोंडाईचा ठाणे अंतर्गत येत असल्याने सारंगखेडा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण चव्हाण यांनी दोंडाईचा पोलिसांना घटनेची माहिती दिली. यावरून दोंडाईचा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. दोंडाईचा ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रात्री उशिरा मृतदेहावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.